नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर आज आपल्या ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि आले आम्ही आलेलो आहे सगळेजण मुंबईला सी एस टीला ताजमहल हॉटेलला. तर आज ट्रिपचा शेवटचा दिवस आहे म्हणून आम्ही ताजमहल हॉटेलमध्ये जेवण करायला जाणार आहे. तर चला मग आपण आता हॉटेलच्या आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण ताज हॉटेलच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि हा यांचा लॉबी एरिया आहे. ताजमहल हॉटेलमध्ये आतमध्ये खूप सारे रेस्टॉरंट आहेत, जसे की शामियाना आहे, त्यासोबतच सी लॉन्च आहे. जर तुम्हाला जॅपनीज खायचं असेल तर जॅपनीज रेस्टॉरंट आहे, चायनीज खायचं असेल तर चायनीज आहे. आपण शामियानामध्ये आपला टेबल बुक केलेला आहे. तर आतमध्ये जाण्या अगोदर आपण लॉबी एरिया पाहून घेऊया. मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी जात आहे की ज्या ठिकाणी ताजमहल हॉटेलची स्थापना करणारे जमशेदजी टाटा यांची मूर्ती ठेवलेली आहे. तो एरिया आपण आता पाहायला जात आहे.